सदाभाऊ खोतांच्या गावाची नवी ओळख होणार. महाराष्ट्रातील पहिले सौर ऊर्जेवर चालणारे गाव होणार. रयत क्रांती संघटनेचे प्रमुख सदाभाऊ खोत यांचे गाव महाराष्ट्रातील पहिले सौर ऊर्जेवर चालणारे गाव म्हणून ओळखले जाणार आहे. SANGLI जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील मरळनाथपूर असे या गावाचं नाव आहे. मरळनाथपूर या आपल्या गावाला शंभर टक्के सौर ऊर्जेवर चालणारे गाव म्हणून महाराष्ट्रातील पहिला पायलट प्रोजेक्ट अशी मंजुरी मिळाल्याची माहिती खुद्द सदाभाऊ खोत यांनी दिलेली आहे. माजी मुख्यमंत्री सदाभाऊ खोत यांच्या प्रयत्नामुळे आणि राज्याचे ऊर्जामंत्री तथा उप मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या मार्गदर्शनाखाली मरळनाथपूर या गावाला शंभर टक्के सौर ऊर्जेवर चालणारं गाव म्हणून महाराष्ट्रातील पहिला पाय पायलट प्रोजेक्ट अशी मंजुरी मिळालेली आहे. सदरच्या प्रकल्पामुळे गावातील सर्व घरे, ग्रामपंचायत ऑफिस, पाणीपुरवठा योजना, शाळा, अंगणवाडी, सार्वजनिक संस्था यांची ऊर्जेची शंभर टक्के गरज भागणार असून हे गाव सौर ऊर्जा स्वयंपूर्ण होणार आहे. दरम्यान या निर्णयानंतर माजी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांचा मरळनाथपूर गावामध्ये भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी सदर प्रकल्पास मंजुरी दिल्याबद्दल सदाभाऊ खोत यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे गावाच्या वतीनं आभार मानले. Bureau report, S B N Marathi, Maralnathpur.